कमलाकर जमदडे यांची उपसरपंचपदी निवड. बिलोली तालुक्यातील रुद्रापूर ग्रामपंचायतीत नुकत्याच झालेल्या विशेष सभेमध्ये एकमताने कमलाकर चंद्रकांत जमदडे यांची उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली. या निवडणुकीचे अध्यक्षस्थान माननीय सरपंच श्रीमती शेषाबाई भीमराव नलगोंडे यांनी भूषवले. ग्रामविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने ही निवड प्रक्रिया पार पडली. सर्व सदस्यांनी एकमताने प्रस्ताव मांडून त्यांना उपसरपंच पदाचा मान दिला. पदग्रहण सोहळ्यात जमदडे यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून पदभार स्वीकारला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजू गायकवाड, अर्जुन शेळके, सौ गिण्यांबाई लक्ष्मण बुडावाड, सौ लक्ष्मीबाई शेळके, सौ कविता देविदास डोरणेवाड, सौ महानंदा अशोक शेळके यांनी एकमुखी सहमती दर्शवून नव्या उपसरपंचाचा सत्कार केला. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी प्रभाकर सोगे, ग्रामपंचायत अधिकारी नाना बाबा शेळके, माजी सरपंच शिवशंकर पाटील जमदडे, शिवाजी मोहनराव जमदडे, नागनाथ नलगोंडे, कृष्णा पाटील, रशीद बेग, मेहबूब बेग इत्यादी व समस्त गावकरी उपस्थित होते. आपले मनोगत व्यक्त करताना जमदडे म्हणाले, ग्रामपंचायतीत पारदर्शकता, गावातील मूलभूत सुविधा, तरुणांसाठी रोजगार निर्मिती, महिला सबलीकरण, सामाजिक समता व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे हेच आपले प्राधान्य असेल. समता, बंधुता व लोकशाही मूल्यांवर आधारलेलं कार्य करण्याचा माझा निर्धार आहे. या निवडीमुळे ग्रामपंचायतीच्या सभागृहात आनंदाचे वातावरण पसरले होते. गावकऱ्यांनी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. CT India News साठी नांदेडवरून रिपोर्टर जयप्रकाश गुणशेटवाड.
8/2025 आज आपल्या ग्रामपंचायत रुद्रापूर करण्यात उपसरपंच निवडीचा प्रोग्राम आयोजित केला होता आपण. या निमित्तानं आपल्या अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आपण ती बैठक आयोजित करून आजच्या जे ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांचा जे मधला दुवा जे असतो ते उपसरपंच असतो. म्हणजे दोन याच्यामध्ये दुवा म्हणून काम करणारा उपसरपंच. त्यात आज आपले कमलाकर पाटील यांच्या उपसरपंच बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल ग्रामपंचायत वतीने मी आपले अभिनंदन करतो व यानंतर कमलाकर पाटील यांना विनंती करतो की आपण आपले मनोगत व्यक्त करावं.
आपल्या रुद्रापूर ग्रामपंचायतीमध्ये आपण सर्वांनी एक मताने निवडून दिलात. निवडून दिल्यानंतर आधी कर्तव्य ठरतं आपलं की आपण ज्या महापुरुषांमुळं आपण आज महिला पुरुष एकत्र आहोत, एकत्र बसण्याचा हे सगळं अधिकार ज्या महापुरुषांनी दिलाय त्या महापुरुषांचा आधी अभिवादन करून आपण शीत ग्रहण करण्यासाठी केलेलं आहे. त्यासाठी आपण महापुरुषांचं पूजन केलेलं आहे. की या ठिकाणी आपण सर्वांनी की ज्या 5 वर्षामध्ये मागपुढे झालं किंवा काही चुका झाल्या त्या सगळ्या पदरात घेऊन मन मोठं करून आपण सर्वांनी या ठिकाणी एकमताने मला निवडून दिला त्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनपूर्वक ऋणी आहे आणि यापुढे राहीन. धन्यवाद.